मनातून उतरलेल्या लोकांना मनातच काय तर डोक्यातून सुद्धा आपण काढून टाकायला पाहिजे. दुसऱ्यांवर टीका करणारी व्यक्ती एखाद्या सज्जन माणसाला बदनाम करू शकते, पण स्वतः मात्र कधीच सज्जन बनू शकत नाही. दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस नक्कीच सुखी होतो, कारण त्याला स्वामी महाराजांची साथ असते. स्वामी म्हणतात, बाळा, माझी अशी आज्ञा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावास. होय बाळा, तुला जे काही मार्गदर्शन मी देत आहे ते तू शेवटपर्यंत ऐकावंस अशी माझी इच्छा आहे. बाळा, तुझ्यासाठी आम्ही तेही देणार आहोत ज्याची तू अपेक्षा सोडून दिलेली होतीस. बाळा, आता आम्ही तुला जे काही सांगत आहोत त्यावर तुला विश्वास ठेवावाच लागेल, कारण देव जेव्हा येतात तेव्हा तुमचे कल्याणच करतात. देव जे सांगतायत ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. देवांचे आशीर्वाद प्रत्येक वेळेस प्रत्येक संकटांना तुमच्यापासून दूर नेत असतात. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने तुला तेही प्राप्त होईल ज्यासाठी तू प्रयत्न करत आहेस. तू ते सर्व अगदी सहजरित्या प्राप्त करशील, कारण ते सर्व सुख, आनंद, समृद्धी, यश आम्ही तुमच्या मार्गाने पाठवत आहोत. फक्त तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवा. जर का तू आम्ही पाठवत असलेल्या मार्गावर चालत असशील तर तुझी सर्व स्वप्ने आम्ही पूर्ण करणार आहोत, साकार करणार आहोत. माझे चमत्कार आता तुझ्या दिशेने येत आहेत बाळा, कारण तू सत्कर्म केले आहेस. तू खूप प्रयत्न करूनही तुला अपयश येत आहे, निराशा येत आहे. त्यासाठीच आम्ही तुमच्या आयुष्यात येत आहोत. तुझा आमच्यावर विश्वास ठेव. आमच्यावर विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर. मी स्वामींचा स्वामी माझे असे टाईप देखील कर आणि हे सुंदर देवाचे मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, बाळा, दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही हे तू नेहमी लक्षात ठेव. तुझा स्वभाव थोडा तिखट ठेव बाळा, कारण लोक ना गोड लागणारा ऊस हे चावून खातात, पण तिखट मिरची चावून खाण्याची हिंमत कोणीही करत नाही. त्यामुळे तुमचा स्वभाव मिरचीसारखा तिखट असला म्हणजे कोणीच तुमच्या नादी लागणार नाही, कारण आज दुनियेत जास्त गोड स्वभाव असेल तर लोक खूप त्याचा गैरफायदा घेतात. म्हणून तू लोकांबरोबर हिशोबातच राहा बाळा. क्षणभर एकांतात वेळ घालवण्यानंतर कळतं आपल्या जवळ आपल्याशिवाय आपलं असं कोणीही नाही. त्यामुळे तू दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे सोडून दे. कोणाच्या तरी भावना दुखावणे म्हणजे आपण स्वतः कर्ज घेतल्यासारखे आहे आणि ते आपल्याला व्याजासहित फेडावं लागतं. त्यामुळे कोणाचीही थट्टा मस्करी करता किंवा कोणाचाही अपमान करताना तू 10 वेळेस विचार कर बाळा. दुसऱ्यांना टोपी घातली की कर्माच्या OTP परमेश्वराकडे लगत जातो. म्हणून सरळ मार्गाने आयुष्य जगा तुम्ही. काही लोक आपल्या अहंकारामुळे किमती नाती गमावतात, तर काही लोक नाती वाचवण्यासाठी स्वतःची किंमत देखील गमावतात. आकाशात उंच उडणारा पतंग आणि माणसाचं आयुष्य यात एकच समानता आहे. या दोघांनाही उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते आणि तुम्ही तुमची किंमत कशी ठेवायची ही स्वतः ठरवा.
तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. आणि अशी जर माणसं तुमच्या आयुष्यात असतील तर त्या माणसांना तुम्ही आयुष्यातून गमावता कामा नये. काही वेळा पुढाकार कोणी घ्यायचा या एका गोष्टीमुळे बरेच प्रश्न अनुत्तरित राहतात. देव म्हणतात, बाळा, आयुष्यात सर्व काही मिळतं, पण आपण जे शोधतो ते मात्र आपल्याला मिळत नाही. आयुष्य संपत जातं, शोध कार्य थांबत नाही आणि शेवटच्या क्षणी लक्षात येतं, जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याजवळच आहे, ते म्हणजे समाधान. समाधानी राहण्यासाठी पैसा लागत नाही किंवा तो बाहेर इतरत्र शोधून मिळत नाही. तो फक्त आणि फक्त आपल्या मानण्यावरती आहे. कोणत्याही गोष्टीची किंमत फक्त दोनच वेळी कळते, जेव्हा ती मिळत नाही तेव्हा आणि जेव्हा ती हरवते तेव्हा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, ज्या व्यक्तीजवळ संयम, समाधान आणि सहनशीलता आहे त्या व्यक्तीमध्ये कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची क्षमता आहे. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. बरं चाललंय आयुष्य हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये हे सांगायला फक्त आणि फक्त जवळचाच माणूस हवा असतो. उगाच कडवटपणा येत नाही स्वभावात, कुठेतरी गोड स्वभावाच्या माणसाने तोटा सहन केलेला असतो. म्हणून तुम्ही जशास तसे वागायला शिका. आनंद त्यांना नाही मिळत जे स्वतःच्या स्वार्थासाठी जगतात. आनंद तर त्यांनाच मिळतो जे दुसऱ्यांच्या आनंदासाठी स्वतःच्या आयुष्याचे अर्थ बदलतात. रानावनात एकाकी पडलेले फूल जसं कोणाचीही कौतुक करण्याची वाट न पाहता फुलत असतं, अगदी त्याचप्रमाणे तुम्हीही कोणाच्याही कौतुकाची वाट न पाहता तुमच्या प्रामाणिक प्रयत्नावर टिकून राहा आणि कर्म चांगले करा. कौतुक करणारेच तुम्हाला आपोआप शोधत येतील, तुम्हाला नाव ठेवणारे सुद्धा पश्चाताप करतील. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, मूर्ख माणसाला अक्कल देणे हे नास्तिक माणसाला प्रसाद देण्यासारखं असतं. ना तो प्रसाद फळाला येतो ना ती अक्कल. शर्यतीत धावताना अर्धा रस्ता थांबणाऱ्यांना यश कधीच मिळत नाही. तुमची ऊर्जा ही तुम्ही कायम ठेवा, कामाची भूक ठेवा, कोणतीही गोष्ट अर्ध्यावर सोडू नका. किती जरी संकटे आली आयुष्यात, तुमच्या प्रवासात कितीही वादळे निर्माण झाली तरी त्या संकटांना, वादळांना तुम्ही सामोरे जा. नक्कीच तुम्ही शेवटी तुमचं ध्येय गाठणार आणि स्वामी माऊलींची साथ तुम्हाला मिळणार. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तुम्ही उंच शिखरावर जरूर चढा, पण जगाने तुमच्याकडे पाहावे म्हणून नाही, शिखरावरून तुम्हाला जग पाहता यावं म्हणून. जगासाठी तुम्ही जगू नका, स्वतःसाठी तुम्ही जगा. आपल्या हातून होणारी चूक हे आयुष्याचे एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक तुम्ही गमावू नका. आपण कसे बोलावे, कसे वागावे हे शिकण्यासाठी कोणताही वर्ग किंवा क्लास नसतो, पण आपण ज्या पद्धतीने बोलतो त्यावरून आपला वर्ग किंवा आपला क्लास हा निश्चितच ठरतो. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. कितीही परिस्थिती वाईट असली तरी तुम्ही हार मानू नका. जो माणूस दुसऱ्यांना दुःख त्रास देतो, दुसऱ्यांबरोबर कटकारस्थान करतो, त्याचा शेवट हा खूप वाईट होतो. आज जरी त्याला वाटत असेल की सर्व माझ्या मनासारखं होत आहे, मी खूप चांगला आहे, पण नाही, कर्माचा हिशोब नक्कीच असतो. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशा वेळी आपल्या मनाची परिस्थिती खूप बिकट होते. त्यामुळे तुम्ही मन हे शांत ठेवा. मन अस्वस्थ होते हे स्वाभाविक आहे. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी, आपले मन शांत ठेवण्यासाठी हे असेच नवनवीन स्वामींचे आशीर्वाद रूपी व्हिडिओ तुम्ही, संदेश तुम्ही पाहत राहा. त्यासाठी लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूची घंटी देखील दाबून ठेवा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणं ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरी आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. आणि हे तू करू शकतोस बाळा. तू फक्त माझे नामस्मरण कर. कोणताही संकट असला तरी तू लगेच निर्णय घेऊ नकोस. शांत चित्ताने, शांत बुद्धीने तू निर्णय घे बाळा, कारण शांत चित्तातच तुला माझे वलय दिसतील. आणि होय बाळा, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते माझ्या लेकरा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर नेहमी इतरांपेक्षा थोडासा वेगळा विचार हा तुम्ही करायला पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरे जातात, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवतात यावरून तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही यामुळे आनंदी देखील राहू शकता. तुम्हाला आनंदी राहण्यासाठी पैसा नकोय, दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवणे नको, फक्त स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि आहे त्या परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. नेहमी पॉझिटिव्ह तुम्ही राहा, सकारात्मक राहा. आयुष्य म्हटलं की सुख दुःख, अडचणी, वाईट घटना ह्या घडणारच, पण आपण प्रत्येक वेळी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
पॉझिटिव्ह विचार करणे म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष नाही, पण वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्यातून यशस्वीरित्या बाहेर पडणे आणि तीही स्वामी कृपेने, स्वामी आशीर्वादाने, हे नक्कीच शक्य होते. सहमत असाल तर होय देवा तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. यश मिळणारच आहे हे तुम्ही निश्चित तुमच्या मनाला सांगा आणि प्रत्येक कर्म, प्रत्येक पाऊल तुम्ही योग्य पद्धतीने चाला. चुकीच्या मार्गाने तुम्ही जाऊ नका. कोणतेही चांगले बदल घडण्यासाठी आपल्याला काही वेळ हा द्यावाच लागतो. चांगली वेळ येण्यासाठी वेळेला सुद्धा थोडासा वेळ द्यावा लागतो. आपण जर संयमाने सगळी कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्कीच आपल्याला हमखास मिळणार असते आणि स्वामी आई आपल्या पाठीशी नक्कीच असणार. जशी आई आपल्या लेकरांना कधीच सोडत नाही, तशी स्वामी आई तरी आपल्याला कशी बरं एकटे सोडणार. इथे पाहिजे तो फक्त आणि फक्त आपल्या स्वामी आईवरती विश्वास. त्यामुळे तुम्ही आयुष्यात कितीही संकटे आली तरी हार मानू नका आणि कितीही यश आले तरी हुरळून जाऊ नका. अपयशाने कधी खचून जाऊ नका. बऱ्याचदा असं होतं की काही माणसं थोडंसं यश मिळालं की आनंदाने हुरळून जातात आणि अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. पण तुम्ही असे न करता खंबीरपणे अपयशाला तोंड द्या आणि आलेल्या संकटांना तुम्ही दूर करा. स्वामी महाराजांची साथ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. आयुष्यातील दुःख आपण कायमच कुरवाळत बसण्यात काहीच अर्थ नाही. आपण विचार करायला पाहिजे की ह्यातून आपण बाहेर कसे निघू आणि त्यातून योग्य तो मार्ग आपण काढायला पाहिजे. एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्यांनी केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं नाही, तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल तर जर तो व्यक्ती आपल्याला मनातून काढायचा असेल, ती गोष्ट जर आपल्याला काढायची असेल तर त्या व्यक्तीला माफ करणं ह्याच आणि पुढे चालत राहणं हाच त्यावरती योग्य पर्याय आहे. आणि अशा लोकांना दुर्लक्ष करणे हाच एक त्यावरती बेस्ट मार्ग आहे. जसं की एक मंत्र आहे, ओम दुर्लक्षाय नमः. जी व्यक्ती तुम्हाला इग्नोर करते, त्रास देते, जाणून बुजून तुम्हाला त्रास देण्याचा अतोनात प्रयत्न करते, त्यांच्यासाठी तुम्ही हा एकच मंत्र अवलंबवा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करा आणि आनंदी राहा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा हा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi श्री स्वामी समर्थ असे तुम्ही टाईप देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. महाराजांची केलेली भक्ती कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ.